आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदेकरांनी कुंभार गल्ली मधीलच गणपती खरेदी करावेत, आमदार विक्रम पाचपुते यांचं आवाहन. श्रीगोंद्यातील गणपती कारखान्यांना आमदार विक्रम पाचपुते यांची सदिच्छा भेट. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील कुंभार गल्लीमध्ये गणपती बनवण्याच्या कारखान्यांना अनेक वर्ष लोटली आहेत. आकर्षक मोहक गणेश मूर्ती देश विदेशात विक्री जात असतात. मात्र काही श्रीगोंदेकर बाहेर तालुका अथवा बाहेर जिल्ह्यातून गणपती खरेदी करत असतात. याचाच आधार घेत व्होकल टू लोकल या केंद्र सरकारच्या उपक्रमाअंतर्गत स्थानिक कारखानदारांना जीवदान देण्यासाठीचे आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी कुंभार गल्लीतील गणेश कारखान्यांना भेटीदरम्यान केले.
श्रीगोंदा शहराची ओळख म्हणजे आज आपल्याला श्रीगोंदा जो माहिती आहे तो एकेकाळी चांभारगोंदा होता. हे श्रीगोंद्याची ओळख ही वर्षानुवर्ष बदलत गेलेली आहे आणि आत्ताची श्रीगोंद्याची ओळख भविष्यामध्ये, म्हणजे आजची किंवा भविष्यातली, ही नक्कीच चांगल्या मूर्तिकारांचा श्रीगोंदा असा ओळखला जाईल असं चित्र तयार व्हायला लागलं आहे. पूर्वी एखाद दोन हे मूर्ती बनवायचे कारखाने श्रीगोंदा शहरामध्ये होते, पण हे कारखाने वाढतातच. त्यामुळे माझी श्रीगोंदा तालुका की पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपण बाहेरनं मूर्ती घेण्यापेक्षा आपलं स्थानिक, म्हणजे जे व्होकल फॉर लोकल या अनुषंगाने आपल्या स्थानिक कलाकारांना वाव मिळेल, मूर्तिकारांना वाव मिळेल, अशा दृष्टिकोनातनं आपण मूर्ती उद्या ज्यावेळेस गणरायाला आपल्या घरी घेऊन याल आणि ज्यावेळेस गणपतीची स्थापना होईल, ती होत असताना ती श्रीगोंद्याच्या भूमीमध्ये तयार झालेली जर मूर्ती असेल तर नक्कीच त्याचा फायदा श्रीगोंद्याकरांना, श्रीगोंद्याच्या भूमीला आणि श्रीगोंद्याच्या अर्थकारणाला झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त.
आपल्या लाडक्या गणरायाच्या मूर्तीचे विसर्जन सार्वजनिक ठिकाणी केल्यानं त्या मूर्तीची विटंबना होते. या कारणानं शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्ती खरेदी करावेत असे आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी केले.
शाडूची मातीची मूर्ती घेण्याचं कारण असं आहे की आज आपण नदीमध्ये, विहिरीमध्ये त्या मूर्तींचं विसर्जन करतो आणि गणरायाचं विसर्जन केल्यानंतर ते अनेक वर्ष आपण पाहतो मूर्तीची विटंबना होते. पण हीच जर मूर्ती शाडूची असेल तर ती आपण घरातल्या एका छोट्या टँकमध्ये जरी आपण प्रयोग करून पाहिलं, तिथे जरी विसर्जन केलं तर अवघ्या काही तासाच्या आतमध्ये त्या मूर्तीची परत माती होते आणि ती माती परत आपण वेगवेगळ्या कामासाठी वापरू शकतो. किंवा तीच माती आपण आपल्या शेतामध्ये टाकली तर नक्कीच ह्या गणरायाचा आशीर्वाद तुमच्या आमच्या शेतामध्ये राहील. या दृष्टिकोनातून आपण हे पाऊल उचललं पाहिजे.
कुंभार गल्लीतील गणपती कारखान्यांना भेटीदरम्यान स्थानिक प्रसार माध्यमांनी स्थानिक निर्मितीदारांना प्रसिद्धी देणे गरजेचं असल्याचं आमदार विक्रम पाचपुते हे बोलताना म्हणाले.
हे स्थानिक जे कारखाने आहेत या कारखान्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्याला एक प्रसिद्धी मिळाली पाहिजे. प्रत्येक गोष्टी जोपर्यंत प्रसिद्धीच्या झोकामध्ये येत नाहीत तोपर्यंत तुमचा आमचा श्रीगोंदा हा जगाच्या नकाशावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि तो येण्याच्या दृष्टिकोनातनं आपल्या सगळ्यांना, म्हणजे माझी तर सर्वांना विनंती आहे, जे काही श्रीगोंद्यातले इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा आपल्यासारखे मीडिया असेल, आपण ह्या कारखान्यांना कुठेतरी एक स्थान दिलं पाहिजे, याला प्रसिद्धी दिली पाहिजे. ही प्रसिद्धी दिली तर लोकांना कळेल. अनेकांना माहीत नाहीये की श्रीगोंद्यातनं मूर्त्या बनवून या देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा एक्सपोर्ट होतात, याची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
गणेश आर्टचे व्यवस्थापक मंगेश गोरे यांनी आमदार विक्रम पाचपुते यांच्या भेटीदरम्यान आपले मनोगत व्यक्त केलं.
श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार पाचपुते साहेब यांनी आज आमच्या कुंभार गल्लीतल्या सर्व कारखानदारांना व्हिजिट दिली, तसेच माझ्याही कारखान्याला व्हिजिट दिली. त्यांनी लोकांच्या ज्या समस्या आहेत त्यांनी जाणून घेतल्या व जे लोक पुण्याला नगरला मूर्त्या घेण्यासाठी जातात ते त्यांनी इथे येऊन प्रत्यक्षात पाहिलं की आम्ही पण खूप दर्जेदार मूर्त्या त्यांना देऊ शकतो आणि त्यांनी आमच्या समस्या जाणून त्यांना निवारण करण्याचं आवाहन केलंय. त्यांनी आम्हाला आमची कला पाहून त्यांनी आमचं कौतुक केलंय आणि तसे लोकांना पर्यावरण पूरक मूर्त्या श्रीगोंद्यामधूनच घ्याव्या असे त्यांनी आवाहन केले. आमच्या कारखान्याला भेट दिल्याबद्दल आमदार साहेबांचे मनपूर्वक आभार.
आमदार विक्रम पाचपुते यांनी गणेश मूर्ती कारखान्यांना श्रीगोंदा येथे भेट देताना सर्व कारखानदार मालक, त्यांचे परिवार व त्यांचे कर्मचारी यांच्याबरोबर चर्चा करत त्यांच्या अडीअडचणी समजून घेत त्यांच्या कष्टाबद्दल कौतुक करत शाबासकीची थाप दिली. श्रीगोंदा तालुक्यातील गणेश मंडळे व पारिवारिक यांनी कुंभार गल्लीच्या कारखान्यात तयार झालेले गणेश मूर्तीच खरेदी करतील अशी अपेक्षा कारखानदारांनी व्यक्त केली आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.